श्री सर्वज्ञ श्री चक्र स्वामी तथा श्री गोविंद प्रभू जयंती महोत्सव अर्थात अवतार दिन प्रगटन दिन हा संपन्न करत असलेला कांबळनगरीचा मोठा सोहळा आहे. गेल्या 12 वर्षापासून सर्वज्ञ श्रीचक्र महाराजांनी लीळाचरित्राच्या माध्यमातून जेही काही संदेश दिलेले आहेत, या विश्वाला संदेश दिलेले आहेत, देशव्यापी संदेश दिलेले आहेत, त्या संदेशाचं प्रसारण व्हावं, आदर्श घेतला जावा, वारसा हक्काची परंपरा चालावी या उद्देशाने कांबळजवासियांनी या कार्यक्रमाचं भव्य आणि दिव्य आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने या महानुभाव संप्रदायाचा हा संदेश आहे, जगाला संदेश आहे, भारतवर्षापुरता नसून की अखिल विश्वामध्ये शांती नांदावी ह्या प्रयत्न सर्वज्ञ श्रीचक्र महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये 1142 ते 1196पर्यंत वास्तव्य करून सांगितलेलं आहे. अहिंसा परमो धर्म, विश्वबंधुत्व, सहिष्णुता, एकात्मता, राष्ट्रप्रेम, मानवता धर्म आणि जातपात कुठलीच या स्वामी श्रीचक्र महाराजांनी मान्य केलेली नसून स्त्री आणि पुरुषाला प्राधान्य दिलेले आहे. आणि कुठल्याही धर्ममार्तंडाला पराभूत करून सांगितलं स्वामींनी की तुम्ही कुठलीही वर्णभेद न करता, चातुर्व्यवस्था न करता मानव जातीला विमुक्तपणे धर्माचरणाचा अधिकार श्रीचक्र महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये नव्हे अखिल विश्वाला दिला. आणि शांती जीवनामध्ये नांदत असेल तरच या मानवजातीला सुख प्राप्त होणार आहे. हा संदेश देण्यासाठी आमचे ग्रामवासीय आयोजक ग्रामस्थ मंडळी अथक परिश्रम करून आपल्या शेतकरी वर्ग असताना सुद्धा अशा पद्धतीची वर्गणी 10-10, 20-20 लाख रुपये करून या कार्यक्रमाचं आयोजन करतात. हा कार्यक्रम केवळ निष्काम निर्हेतुक बुद्धीने संपन्न होत आहे. हा संदेश भारतवर्षाच्या कान्याकोपऱ्यात नसून अखिल विश्वाच्या कान्याकोपऱ्यामध्ये जावं हे ग्रामवासियाची आमची इच्छा आहे.
खूप कष्ट आहेत या कार्याच्या मागे. आम्हाला इथे येऊन बोलून जायला काही गेल्या 8 दिवसांपासून बघतोय. एवढेच बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
महंत श्री मालेकर बाबाजी, माझा अभ्यास त्याच कुळामध्ये झाला, मला अभिमान आहे. संकेत दादाजी, महंत श्री नांदेडकर बाबाजी, महंत श्री हरबा
उपाख्य आचार्य श्री धाराशिवकर बाबा पैठण, राजकीय वर्तुळातील आदरणीय माननीय श्री अशोकरावजी चव्हाण साहेब, राज्यसभा सदस्य नांदेड, माननीय श्री जया अशोकरावजी चव्हाण युवा नेत्या यांची या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. आणि त्यातल्या त्यात मुदखेड तालुका, उमरी तालुका प्रामुख्याने मानवा संप्रदायाची गावं आहेत. तसेच जिल्ह्यामध्ये 131 मठ मंदिर आहेत. कोणाला माहीत नसेल एवढं शब्द ते ध्यानात ठेवा. त्या मठात दर्शन तर झालं नसेल आपल्याला. 131 मठ मंदिर आहे. याची नामावली आमच्याकडे आहे, अधिकृत आहे. तुम्हाला आवाहन करू इच्छितो की आपण बहुसंख्येने त्या मुदखेडच्या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित व्हावं, की जेणेकरून महानुभाव संप्रदाय प्रसार प्रचार होईल, सर्वत्र श्री चक्र महाराजांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचतील. याच्यासाठी तुम्हाला सादर महाराज की.
पंथाचे पंथ प्रवर्तक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि श्री चक्रधर स्वामी होत असताना बंधूंनो, मी नेहमी त्यावेळेस त्या लेखकांनी भारतीय संविधान आंबेडकरांनी महानुभाव संप्रदायाचा अभ्यास केला. ते अजूनही चालतोची वाट या पुस्तकामध्ये सांगतात की मी त्यावेळेस अभ्यास केला त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील संपर्क आला, त्यांनी माझ्याशी संवाद साधलेला आहे आणि मानव चर्चा झालेली आहे. आणि म्हणून भारतीय संविधानामध्ये बऱ्याचशा काही घटना
संदर्भ आमच्या लीलाचरित्रामध्ये आम्हाला पाहायला मिळतो. सर्वत्र श्री गोविंद प्रभूंच्या.
रिद्धपूर चरित्राचा भेटीचा योग आणि.